Sinnar तालुक्यातील पांढुर्ली येथील जिजाबाई नारायण विद्याप्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित सदगुरू लक्ष्मणगिरी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली येथे आझादी का अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी संपन्न झाला. संस्थेचे सचिव शंकरराव कचरू तुपे यांच्या हस्ते येथील ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास सलामी देऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आले. यावेळी सुमारे अकरा उपक्रम राबविण्यात आले. सोमवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी तालुक्यातील पांढुर्ली येथील जिजाबाई नारायण विद्याप्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित सदगुरू लक्ष्मणगिरी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्लीच्या वतीने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थी संचालनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव शंकर कचरू तुपे यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी आधारस्तंभ नारायण ढोकणे, जिजाबाई ढोकणे, विक्रम यशवंत वाजे, नवनाथ मंदास, किरण ढोकणे, निवृत्ती जाधव, रोहिदास शेळके, यशवंत गवळी, सुखदेव आडके, प्रमोद वाघ, देवराम बरकले, तुकाराम शेळके, गणेश गवळी, गणेश पवार, विजय शेळके, संदीप दळवी, गुरुनाथ जाधव, रामनाथ सोनवणे, गणेश वाजे, सुनील वाघ, मनीष आहेर, बाळू गायकवाड आदी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाला शंभर टक्के विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. यावेळी एकूण अकरा उपक्रम राबविण्यात आले. त्यासाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. सदरील स्वातंत्र्य दिनाचे आयोजन नियोजन मुख्याध्यापक व संस्थापक संदीप ढोकणे सर यांनी केले. तर यावेळी सूत्रसंचालन रोहिणी कोकणे, मेघा कातकडे यांनी केले. तर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाबाबत सुनीता शिंदे मॅडम यांनी माहिती दिली. तर अमृत महोत्सवाबाबत कल्पना भोर मॅडम यांनी सांगितले. त्यांना उपमुख्याध्यापक पवन दाते, गणेश शेलार, भाग्यश्री देशमुख, सोनाली गायकवाड, मयुरी भोर, मनीषा चौधरी, वनिता विंचू, ज्योती नन्नावरे तसेच कर्मचारी पूजा पवार, संदीप तुपे, सुभाष शेळके, सुरेश कोकणे यांचे सहकार्य लाभले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यास पालकांचे सहकार्य लाभल्याने संदीप ढोकणे यांनी सर्वांचे आभार मानले.
Development or any movement or any density or any wars happen in India before independence, that signifies us. That is all information about our flag, and we salute to our uh, flag. Why we hoisted this flag in India? Because of we are salute to our freedom fighters who devoted our life, whole life to for struggle independence. And apart from this, uh, ki I will be uh, thankful to all teachers and our principals also, ki that uh, person give me, uh, I would love very happy ki I am given the information about flag. Even I also uh, to given me chance. Have a good day. I salute to all citizens who are devoted our lives and who are come here. Thank you once again. Have a good day. Happy Independence Day.
Parents who are present over here and my dear friends, I am Miss Kalpana. Today I would like to express a few words in front of you all about of the great celebration of independence called Azadi Ka Amrit Mahotsav. First of all, I would like to wish you all a very happy Independence Day and Azadi Ka Amrit Mahotsav. Rich in cultural history, independence in this festival of we should respect our freedom fighters and take a pledge to protect our motherland always. Jai Hind.
ला सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच माझे विद्यार्थी मित्र व इतर सहकारी शिक्षक आणि इथं उपस्थित असलेले पालकवर्ग यांना सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगाचा आज आबळी सजला, उत्सव तीन रंगाचा आज आबळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस स्वातंत्र्य दिन, त्यानिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. सर्वांनी, सर्व मॅमनी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांनी माहिती सांगितला आणि तीन रंगांचंही महत्व सांगितलं. त्यामध्ये शौर्याचं, क्रांतीचं आणि शांतीचं प्रतीक असलेल्या तिरंगाचं आपल्याला महत्व सांगितलं. त्यामध्ये मी एकच सांगू शकते की याच्यामध्ये शौर्य, क्रांती आणि शांतता, त्यामध्ये ज्या चोवीस आर्य, पण देशावरती जेव्हा वेळ येते त्यावेळेस मात्र सर्वजण एक उभे राहतात, सर्वजण एकत्र येतात. याचं एकमेव कारण म्हणजे आज पंच्याहत्तरावा हा स्वातंत्र्य दिवस आणि प्रत्येकाने आज हर घर तिरंगा हा झेंडा सर्वांनी आपल्या घरावरती लावलेला आहे. हे सर्वात महत्वाचं आजच्या दिवसा दिवसाचं महत्व म्हणजेच आजचा अमृत महोत्सव हा मोठ्या प्रमाणात भारत देशात साजरा केलेला आहे. ज्या वेळेस आपण चालत असतो त्यावेळेस आकाशाकडे बघितल्यानंतर आकाशाचा रंग आकाशी दिसतो. मी आता सांगू शकते का, आकाशावरून ज्यावेळेस खाली पाहायला जाईल त्यावेळेस प्रत्येक घराचा करते घरासमोर तिरंगाचा रंग आज झलकताना दिसतोय. आणि एकच सांगू शकते की जिथे ज्या भूमीवर वाहते यमुना, गोदावरी आणि गंगा, ज्या भूमीवर वाहते यमुना, गोदावरी, गंगा, त्या हिमालयाच्या शिखरावरती सदैव फडकतो तिरंगा, सदैव फडकतो तिरंगा. ज्यावेळेस राकेश शर्मा अंतराळावरती गेले होते, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना विचारलं होतं की आपला भारत देश आकाशातून कसा दिसतो, त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं होतं की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान हमारा.
ज्याच्या संरक्षणासाठी ते सीमेवरती लढतात त्यांना नमन. आज भारत देशामध्ये पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे.
आज या ठिकाणी आल्यानंतर खूप छान वाटलं. दहा वर्षानंतर या स्टेजवरती माईक हातात घेतलाय, कारण की दहा वर्षापूर्वी आमचे मित्र ढोकणे सर त्यांनी या वृक्षाची लागवड केली आणि आज तो मोठ्या वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत आहे. आजही आता दहा वर्ष गॅप पडला, त्याच्यामुळे थोडीशी धडधड वाढली, परंतु या चिमुकल्यांकडे बघून असं वाटतं आणि त्यांच्यामध्ये जो जीव ओतला ना त्यांना खूप शुभेच्छा. कारण की तुम्ही जे असे उभे आहात आणि स्टेजवरती त्यांना इतकं तयार केलं सोळा तासांमध्ये, किती सोळा तासामध्ये, आणि पुढच्या आठ चार तासामध्ये परफॉर्मन्स करून घ्यायचं आहे, खूप छान वाटलं. तसेच तुमच्या मागे कायम साथ देणारे संस्थेचे आधारस्तंभ ढोकणे सर, इथं पालक म्हणून उपस्थित असणारे मुठाळ काका, बाकी पालकवर या सर्वांना, कारण ते इथं उपस्थित रा-, उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. तसेच तुम्ही सर्वांनी खूप छान असा कार्यक्रम करून घेतला आणि तो उत्कृष्ट असा झाला, त्याबद्दल आमच्या सर्व पालकांच्या वतीने मी शाळेला तसेच शाळेचे सर्व संचालक असतील, शाळेचे शिक्षकवृंद असतील, कामगार वर्ग असेल, सर्वांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. तसेच आज या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज अमृत महोत्सव आज आपण साजरा करत आहोत. या अमृत महोत्सवाच्या संपूर्ण विद्यार्थी आणि पालकांना शाळेचे शिक्षक आणि विद्या शिक्षकांकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आज हा यशस्वीपणे कार्यक्रम संपूर्ण शिक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टपणे करून घेतला, त्यांचे देखील आभार. आमचे शेळके काका, संदीप भाऊ, खोकणे काका यांनी देखील मुलांना वेळेवरती शाळेत आणलं, शिक्षकांनी तयारी करून घेतली आणि आईवडिलांनी देखील मुलांना छान छान नटून दिलं, त्यांचा मेकअप केला, त्यांना ड्रेस परिधान करून दिलं, त्यांचे देखील आभार. आणि हा आनंद आपण साजरा करतोय हाच मला खूप आनंद आहे. या अमृत महोत्सवाच्या संपूर्ण सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल माझे सर्व सहकारी शिक्षक, कर्मचारी सर्वांचे देखील खूप खूप आभार आणि धन्यवाद.